अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीतून नुकसानीत आलेल्या शेतकऱ्याला उभारी मिळावी, त्याच्या आयुष्याला पुन्हा प्रकाश यावा यासाठी एक अनोखा उपक्रम नांदेडमध्ये राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे नाव आहे एक दिवा बळीराजासाठी. मरळक येथील विमलेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात तब्बल 5000 दिव्यांनी उजळून निघालेला हा परिसर कसा भासत होता आणि हा कार्यक्रम का राबवण्यात आला, पाहूया सविस्तर रिपोर्ट. मराठवाड्याच्या नांदेड या भागामध्ये काही महिन्यांपूर्वी अतिवृष्टी आणि पुराने नुकसान केले होते. यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला होता. याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील मरकळ येथे एक स्तुत्य असा कार्यक्रम राबवण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पावळे यांनी एक दिवा बळीराजासाठी हा उपक्रम आयोजित केला. मरकळ येथील विमलेश्वर महादेव मंदिर परिसरात तब्बल 5000 दिव्यांनी आकर्षक आरस करण्यात आली. या उपक्रमात गावातील महिला पुरुषांनी एकत्र येत दिव्यांच्या माध्यमातून स्वास्तिक आणि ओमचे सुंदर आकार साकारले. दिव्यांच्या या तेजाने संपूर्ण मंदिर परिसर जणू काही प्रकाशात न्हाऊन निघाला. यावेळी विमलेश्वर महादेवाची विधिवत आरती करण्यात आली. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीतून शेतकऱ्याला सावरण्यासाठी, त्याला नैसर्गिक संकटातून उभारी मिळवून देण्यासाठी महादेवाला साकडं घालण्यात आलं. संकटकाळात शेतकऱ्यांच्या जीवनात पुन्हा आनंद आणि प्रकाश यावा या उदात्त हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला.
मागील महिन्यात जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. त्या नुकसानातून सावरण्याचं शेतकऱ्याला बळ मिळावं आणि येणाऱ्या काळात सुगी चांगली यावी, भाव चांगला मिळावा आणि त्यांची समृद्धी व्हावी या भावनेतून आम्ही आज इथं मरळक येथील विमलेश्वराचरणी संत बाबा जीवनदासजी बाबा यांच्या हस्ते आज आरती करून हजारो महिलांच्या वतीनं इथं आज विमलेश्वरास प्रार्थना केली की इडापिडा टळू दे आणि येणाऱ्या काळात बळीचं राज्य येऊ दे. कारण ही दिवाळी खरं तर बळीराजासाठी खूप म्हणजे वेदनादायी आणि दिवाळी नव्हतीच म्हणायला हरकत नाही. पण म्हणून आम्ही आज विमलेश्वराची प्रार्थना केली की एक दिवा लावून प्रत्येक व्यक्तीने एक दिवा लावून एक दिवा शेतकऱ्यांसाठी हे अभियान राबवलं आणि महादेवाचरणी प्रार्थना केली.